नमस्कार, मी प्रियांका शेडणे, Gaurai Agro Foods Processing Private लिमिटेडची संस्थापिका. गेल्या दोन वर्षात घरगुती पद्धतीने चालू झालेला हा व्यवसाय आणि आज अखेर साडेतीन हजार स्क्वेअर फूट असलेल्या गोडाऊनमध्ये आम्ही ही कृषी प्रक्रिया उद्योग करतो. कंपनीची स्थापना करताना मनात एकच विचार होता, शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देणे आणि त्याच पद्धतीनं ग्राहकांना देखील सुरक्षित आणि गुणवत्तापूर्ण अन्न प्रक्रिया उत्पादन उपलब्ध करून देणे. गौराई ॲग्रो ही कंपनी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून कृषी प्रक्रिया उद्योग करते. आता कृषी प्रक्रिया उद्योग म्हणजे काय, तर शेतीतून आलेल्या मालावर प्रक्रिया करणे. मग त्यातून टोमॅटो असेल, मिरची असेल किंवा फळे असतील. आमच्या कंपनीत आज आम्ही tomato sauce, red chilli, green chilli, soya sauce, त्याच पद्धतीने सर्व प्रकारच्या फळांचा ज्यूस, जॅम, सिरप इत्यादी उत्पादने बनवतो. आमच्या प्रत्येक उत्पादनामध्ये गुणवत्ता आणि शुद्धता यांचा विशेष विचार केला जातो. शेतातून थेट घरापर्यंत सेवा देणं हेच आमचं मुख्य वैशिष्ट्य आहे. आज जर गौराई ॲग्रोचं सगळ्यात मोठं बळ कोण आहे तर आमचा शेतकरी वर्ग. आम्ही स्वतः शेतकरी आहोत आणि शेतकऱ्यांसाठीच उभारलेली ही एक कंपनी. आज चांगल्या गुणवत्तेमुळे बाजारपेठेत आमची मागणी वाढत आहे आणि हेच आमचं सगळ्यात मोठं यश आहे. आज आमच्या उत्पादनांना राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर पोहोचवणं हे आमचं प्रमुख ध्येय आहे. आणि त्याच पद्धतीने ग्रामीण भागातील तरुणांना रोजगाराच्या संधी आणि त्याच पद्धतीने महिला वर्गात देखील उद्योजक निर्माण करणं हे आमचं ध्येय आहे.